आगामी 5 वर्ष देश गरिबीमुक्त करण्यासाठीचा निर्णायक काळ असून हा लढा आपण जिंकूच, राज्यसभेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. संविधानाच्या 75व्या वर्षामध्ये संविधानाची भावना देशाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी लोकोत्सव साजरा करण्याची पंतप्रधानांची घोषणा. राज्यसभेतही पंतप्रधानांच्या भाषणादरम्यान विरोधकांचा अभूतपूर्व गदारोळ आणि सभात्याग, सभापती जगदीप धानखड यांनी व्यक्त केला खेद. सत्तेत आलो नाही म्हणून सभागृह चालू देणार नाही ही विरोधकांची मानसिकता अयोग्य, संसदेचं अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी व्यक्त केली भावना. महायुती सरकारनं पारदर्शी नोकर भरतीद्वारे 1 लाख लोकांना दिली सरकारी नोकरी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी पैशाची मागणी अथवा अडवणूक करणाऱ्यांवरती कठोर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. एका कुटुंबातल्या 2 पात्र महिलांनाच मिळणार लाभ. कुणबी नोंदी मिळालेल्या मराठा समाजासाठी सगळे सोयरे मसुद्याला अंतिम स्वरूप देऊन कायद्याच्या कसोटीवरती टिकणारा निर्णय घेतला जाईल, प्रभारी शंभूराज देसाई यांची ग्वाही. आणि तुरुंगातून जामिनावर बाहेर आल्यानंतर हेमंत सोरेन पुन्हा एकदा होणार झारखंडचे मुख्यमंत्री.